माझ्या हरी डोंगर शेतावरी जोडीला वाशी, माझ्या मनाला तर फारच खुशी, फारच खुशी. पोरा आदिवासी र आदिवासी, जगात लय भारी आदिवासी. पोरा आदिवासी र आदिवासी, जगात लय भारी आदिवासी.
होता तंट्या भिलरा गोजी भांगरे, बिरसा मुंडा आमचे जंगलाचे राजे. जमीन राखून ठेवली अशी, ठेवली अशी. पोरी आदिवासी ग आदिवासी, जगात लय भारी आदिवासी. पोरी आदिवासी ग आदिवासी, जगात लय भारी आदिवासी.
आमची वाघाची जात आहे आदिवासी, डोंगर खोऱ्यात रे जंगलवासी. कोणाच्या बापाला घाबरत नाहीसी, घाबरत नाहीसी. पोरा आदिवासी र आदिवासी, जगात लय भारी आदिवासी. पोरा आदिवासी र आदिवासी, जगात लय भारी आदिवासी.
विशू दादा सांगे डीजे वाज भारी, पोरा पोरी गो आपण नाचू सारी. कारप्याची तालावर फारच भारी, फारच भारी. पोरी आदिवासी ग आदिवासी, जगात लय भारी आदिवासी. पोरी आदिवासी ग आदिवासी, जगात लय भारी आदिवासी.
लाल हिरवा हे माया आहे आमचा देव, गाव देवाचे र आम्ही करू सेवा. नाही आम्हाला तर कसला भेव, कसला भेव. पोरा आदिवासी र आदिवासी, जगात लय भारी आदिवासी. पोरा आदिवासी र आदिवासी, जगात लय भारी आदिवासी.
मित्रांनो, परंतु ते आई मुलगी का नाव ठेवलं टोपण नाव, ते तुम्हाला मी सांगतो, त्याचा उद्देश तुम्हाला देतो. म्हणजे ती आई आहे ना, ती त्याची मुलगी आहे. अशी कधी तुम्हाला नाचायला भेटणार नाही. ती सुद्धा इथे स्टेजवर खूप त्याही चांगल्या पद्धतीने डान्स केला आणि म्हणून माझ्याकडून वेसू गुहे म्हणून त्यांना 500 रुपये देत आहे बक्षीस.
लय भारी, लय भारी.
ते वांगड साहेब देत आहे. ताई, खूप छान तुम्ही डान्स केला आदिवासी आपली गाण्यावर, खूप मजा वाटली. 200. कधी अशी भेटत नाही, आई वडील कधी आपण नाचायला कधी स्टेजवरती भेटत नाही, पण पहिल्यांदा.
आज आपल्या इथे जे वेसू गुहे यांनी जे कार्यक्रम आयोजित केला होता आदिवासी समाजाबद्दल 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त, हा पहिल्यांदा असं माझ्या आयुष्यामध्ये, मी आज मला 46 वर्ष झाले, परंतु पहिल्यांदा एक आई आणि एक मुलगी नाचते, ते पण खूप अभिमानाची गोष्ट आहे. आज ती डहाणू येथे सुद्धा विनोद निकोले साहेबांच्या कार्यक्रमामध्ये नाचून आलेलं आहे. खूप एक अभिमानाची गोष्ट आहे की आपली आदिवासी मुलगी आईसोबत येऊन नाचते. जोरदार टाळ्या.
वांगड साहेब बक्षीस देत आहेत त्यांचा.
पुरा आदिवासी र आदिवासी, जगात लय भारी आदिवासी. पुरा आदिवासी र आदिवासी, जगात लय भारी आदिवासी.
हे जे बक्षीस दिलेलं आहे ते या
काय?
जगात लई भारी आदिवासी रे आदिवासी, हे खूप मनाला भुरळ लावून गेलेलं गाणं. या गाण्यावरती हे आपल्या दोन सुंदर अशा तरुणी म्हणावंच लागेल असं, कारण मुलगी तेवढी सुंदर आणि आई तेवढी सुंदर आहे आणि आपलं गाणंही खूप सुंदर आणि नाचलंही खूप सुंदर. जोहार, जय आदिवासी.
डीजे चालू आहे, सर्वांनी नाचण्याचा आनंद घ्यायचा आहे. समोर या, समोर येऊन नाचा. सर्वांनी नाचण्याचा आनंद घ्यावा.